सध्या बीड जिल्ह्यामधून वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना समोर येत आहेत. अशातच बीड जिल्ह्यामधून अजून एक घटना समोर आलेली आहे, कारण की या ठिकाणी ऊसतोड काम करणारी एक मजूर महिला विवाहित होती आणि त्या महिलेनं एका मुकादमाकडून ऊस तोडण्याची उचल अगोदरच घेतली होती, पण मात्र त्याच्यामधली काही रक्कम ही बाकी होती. मग बाकी रक्कम ती महिला देत नसल्यामुळं मुकादम त्या महिलेला परेशान करत होता आणि परेशान करत असताना तिच्या घरीसुद्धा जात होता. एक दिवस मुकादमानं त्या महिलेसोबत बळजबरी नको ते कृत्य केलेलं होतं आणि हे सगळं कृत्य करत असताना एक धक्कादायक प्रकार या ठिकाणी घडलेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे, ऊसतोड कामगार आहे, मजूर आहे, विवाहित आहे, लग्न झालेलं आहे आणि ती ऊसतोड मजुरीचं काम या ठिकाणी राहून करत होती. पण मात्र त्याच ठिकाणी त्याच परिसरामध्ये असणारा एक मुकादमा आहे आणि त्या मुकादमाचं नाव आहे अमोल शिंगारे. अमोल शिंगारे नावाच्या मुकादमानं या महिलेला ऊसतोडीसाठी काही उच्चल रक्कम दिली होती आणि मग त्या उच्चल रकमेमधली काही रक्कम त्या महिलेकडं बाकी होते. मग ती रक्कम ती महिला वापस देत नसल्यामुळं आता तिची आर्थिक परिस्थिती बेताची होती, जेव्हा पैसे येतील तेव्हा देईल असं त्या महिलेनं सांगितलं होतं. पण मात्र वारंवार तिच्याकडं पैशाचा तगादा लावून बाकीची रक्कम लवकर दे असं म्हणून त्या मुकादमानं थेट त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलेलं होतं आणि हे सगळं करत असताना त्याची व्हिडिओ शूटिंगसुद्धा केलेली होती, त्याचे काही फोटोसुद्धा काढलेले होते. बघा, तिच्यासोबत अशा पद्धतीनं केलं, तिचे काही फोटो व्हिडिओ काढले आणि तो फोटो व्हिडिओ त्याच गावामधल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा पाठवले आणि व्हायरल केले. आता व्हॉट्सअप ग्रुपवर फोटो व्हायरल झाल्याबरोबर ती जी महिला आहे त्या महिलेची गावामध्ये मोठ्या प्रमाणात बदनामी झाली, कारण की त्या महिलेला गावातले सगळे लोक ओळखत होते. मग अशा पद्धतीनं तिच्यासोबतच हे कृत्य घडलं होतं आणि तिचीच बदनामी त्या व्यक्तीनं केली होती, म्हणून त्या महिलेनं बदनामीच्या भीतीनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, विष प्राशन केलं आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
पण मात्र आत्महत्या प्रयत्न केल्यानंतर त्यानं तात्काळ त्या ठिकाणी नीट झाल्यानंतर तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून आरोपी मुकादमाविरोधात रीतसर तक्रार दाखल केली आहे आणि तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केलेला आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललेलं आहे, गुन्हेगार नेमके कशा पद्धतीनं गुन्हेगारी करत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.